Hello, me Sujata, Waves of Satpati या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सो आम्ही आज चाललो आहे सातपाटीला आमच्या गावाला होळीसाठी. सो आजचा व्हिडिओ आहे होळीचा मिनी व्लॉग.
आमचे कोळी लोकांचा आणि होलाईचा म्हणजे होळीचा खूप जवळचा संबंध आहे. आमच्या कोळी लोकांमध्ये होळी ही रात्री बारानंतर पेटवली जाते. त्याच्यामागे पूर्वीच्या लोकांचं शास्त्र आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की चंद्र जेव्हा डोक्यावर येतो, म्हणजेच समुद्र जेव्हा शांत असतो, हवा नसते, ना भरती असते ना ओटी असते, तेव्हा होलाईला अग्निदेवाची.
बट उद्या माझ्या हजबंडला सुट्टी नसल्यामुळे आम्हाला लवकरच निघायचं आहे. सो आम्ही हौलाई मातेत नारळ आणि ऊस अर्पण करून लवकर निघा.
यानंतर आम्ही दांड्यावरची होळी बघायला निघालो. दांड्यावर जाताना आम्ही जेट्टी मार्गे गेलो. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या होड्या आहेत. आमच्या गावातील सगळ्या होड्या इथेच लागतात. आणि तुम्ही अजून एक ऑब्झर्व केलं असेल की प्रत्येक होडीला हार आहे. त्याचं कारण असं की आजच्या दिवशी होड्यांची पूजा केली जाते. ही आहे आमची दांड्यावरील होळी. इथे खरी मजा रात्री बारा नंतर असते, पण आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे. सो आम्ही निघालो. रस्त्यात जाताना एक होळी कॅप्चर केली. मग त्यानंतर पूर्ण रस्ता धुका. स्टार्टिंगला मला असं वाटलं की होळीचा धूर असेल, पण नंतर समजलं की हे तर धुकं आहे आणि त्यात खूप थंडी लागत होती.
सो आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. Please like, share and subscribe.